कैलाश जीवन, जे मी रोज लावते, मी रोज स्टोरी अपलोड करते, which is mandatory. Blush palette, contour palette, eye shadow palette आहे. जेव्हा मी मेकअप शिकत होते तेव्हा आमच्या मॅमने गिफ्ट केलेलं. सो ठीक आहे, कारण मला ब्रशने क्रीम जे कन्सिलर आहे ना ते नाही मला ब्लेंड करता येत. सो ते <laughs> माझं बाम रोल ऑन, <laughs> because मला ते रेग्युलरली लागतं. आणि माझ्याकडे दोन असे काजळ आहेत, लाईक माझ्याकडे असे खूप आहेत colourful. So this is green, this is black. आणि हे माझ्या मम्मीने दिलेलं लिप बाम उल्हासनगरवरून घेतलेलं. नमस्कार, मी वीणा जगताप. कसे आहात तुम्ही? सो आता मी इकडे एक जरा विशेष काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे. सो itsmajja मराठीच्या What's in my makeup pouch या सेगमेंटमध्ये what's in my makeup box हे मी दाखवणार आहे. सो जर आपण बघूया माझ्या मेकअप बॉक्समध्ये काय काय आहे. हे असं बघा, <laughs> मी काढून दाखवते. सो हे बघा, ही फाउंडेशन प्लेट आहे. Okay, so that's my loose powder, माझा ब्रश किट, आयब्रो फिलर, हे कन्सीलर आहे कैलाश जीवन, जे मी रोज लावते, मी रोज स्टोरी अपलोड करते, which is mandatory. हे लिक्विड फाउंडेशन आहे. जेव्हा मी बाहेर जाते आणि लगेच मेकअप करायचा असतो तेव्हा लिक्विड फाउंडेशन. लायनर, हे अगेन क्रीम आयब्रो फिलर आहे, ते पावडर्ड होतं. ब्लश पॅलेट, कॉन्टोर पॅलेट, हे माझं आय शॅडो पॅलेट आहे. जेव्हा मी मेकअप शिकत होते तेव्हा आमच्या मॅमने गिफ्ट केलेलं. सो माझं फेवरेट आहे कारण ह्यात सगळे कलर्स. आणि last but not the least my concealer palette. So ह्याच्यात सगळे कलर्स आहेत. आणि sharpener <laughs> to sharp the lipstick, kajal, liner असं सगळं. आणि माझ्या पाऊचमध्ये पण काही गोष्टी आहेत ज्या मी सेटवर वापरते, सो त्या दाखवते तुम्हाला. मॅन्डेटरी, ठीक आहे, कारण मला ब्रशने क्रीम जे कन्सिलर आहे ना ते नाही मला ब्लेंड करता येत. सो ते ही माझी सेटवरची लूज पावडर आहे, कारण हा डब्बा पाऊचमध्ये नाही ठेवू शकत. आणि मस्कारा, टचअपसाठी कॉम्पॅक्ट, माझं रेग्युलर जे मी सिरियलला वापरते, सो डर्माचं कन्सिलर, लिपस्टिक, <laughs> माझं बाम रोल ऑन <laughs> because मला ते रेग्युलरली लागतं. आणि माझ्याकडे दोन असे काजळ आहेत, लाईक माझ्याकडे असे खूप आहेत colourful. So this is green, this is black. So all pink का फॅमिली लिपस्टिक्समध्ये, म्हणजे जी कोणती ज्या ज्या साडीवर जाईल ती. आणि लिप ग्लॉस आणि एक फायनल.
लिप लायनर, अजून एक फायनल प्लकर आहे माझ्याकडे. प्लकर खूप इम्पॉर्टंट आहे सगळ्यांच्या पाऊचमध्ये, मुलींच्या स्पेशली. आणि हे माझ्या मम्मीने दिलेलं लिप बाम, उल्हासनगरवरून घेतलेलं, जे माझं फेवरेट आहे, पाऊचमध्येच असतं. सो अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी माझ्या मेकअप बॉक्समध्ये आणि पाऊचमध्ये आहेत. ॲब्सोल्युटली सिम्पल सांगू, म्हणजे जेव्हा मला खूप अर्जंट बेसिसवर बाहेर जायचं असतं तेव्हा कैलास जीवन, ठीक आहे, त्याच्यावर सनस्क्रीन आणि माझ्याकडे ना टिंटेड सनस्क्रीन आहे, मी ते टिंटेड सनस्क्रीन लावते. आणि हे जे लिक्विड फाउंडेशन आहे ना, हे फक्त डॉटेड डॉटेड करून मी ब्लेंड करते. इन्स्टंटली तुम्हाला असं वाटेल की मेकअप केला आहे, पण तो इतका लाईट मेकअप असतो, तो कळतही नाही की तुम्ही केला आहे, पण फेस छान दिसतो. त्याच्यावर ही लूज पावडर, ही नसेल तर असं कोणतंही जे कॉम्पॅक्ट असेल ना तुमच्याकडे ते लावायचं आणि लिपस्टिक, you are sorted. Also अजून एक गोष्ट आहे, जर तुम्हाला खूप असं फील पाहिजे की मेकअप केला आहे तर थोडंसं ब्लश लावा, सो म्हणजे ते अजून एन्हान्स होईल. हां, पण सिम्पल म्हटलं तरी त्याला एक प्रोसेस आहे, सो मी सांगते. सो फर्स्ट अगेन मॉइश्चरायझर, तुमचं जे काही सनस्क्रीन असेल ते, समर असेल तर प्रायमर, समर नसेल तर नो प्रायमर. त्याच्यानंतर तुमचं जे कन्सिलर पॅलेट आहे त्यातून कुठे स्पॉट्स आहेत, काय पिंपल आलेलं असेल, त्याचे डाग असतील, सो त्याला कव्हर करायचं रेड कलरने. त्याच्यावर एक थोडा डार्क शेड म्हणजे हा असा, त्याच्यावर तुमच्या स्किनचा जो कन्सिलर असेल तो, क्रीम कन्सिलर असेल त्याला खूप ब्लेंड करावं लागतं, which takes time. जे लिक्विड आहे त्याला खूप ब्लेंड नाही, कारण ते पट आणि त्याचा स्पंज वेगळा असतो, तो मोठावाला ब्लेंडर. सो ते झाल्यानंतर पावडर. मग तुम्हाला जर लिक्विड ब्लश लावायचं असेल तर पावडरच्या आधी liquid blush and liquid contour powder नंतर, म्हणजे बेकिंग नंतर होत नाही, अगेन तुम्हाला बेक करावं लागेल, सो ते लेअर्ड वाटतं. आणि जर तुम्ही पावडर ब्लश किंवा पावडर कॉन्टोर यूज करताय तर पावडर नंतर, म्हणजे लूज पावडर लावल्याच्या नंतर. And then what, kajal, mascara, lipstick. Lipstick एक कैलाश जीवन, बस that's it. असं खूप नाही आहे, कारण मी जर बाहेर अशी नशे, म्हणजे कोणाला खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे तेव्हा मी ती फास्ट प्रोसिजर सांगितली, पण मी फ्रेंड्सबरोबर जाताना फक्त मॉइश्चरायझर आणि लिपस्टिक, that's it. मी ना ॲक्च्युली जेन्युअनली सांगू, मी ना खूप खूप माझ्या स्किनसोबत खेळत नाही. सो माझं एक नाईट रुटीन आहे जे मी माझ्या यूट्यूबला, इंस्टाग्रामला अनेक वेळा टाकलं, मी इथे पण सांगते. सो नाईट रुटीन करत असताना एकतर आम्ही रोज मेकअप करतो, त्यामुळे माझ्याकडे क्लेन्झिंग ऑइल आहे, त्या ऑइलने मी पूर्ण मेकअप काढून घेते, किंवा इथे आमच्याकडे जॉन्सन्सचं ऑइल आहे ते किंवा चार्मीज क्रीम त्याने काढून घेते. घरी गेल्यावर फेस वॉश करते, 15 मिनटं काहीच लावत नाही, थोडा ब्रिदिंग स्पेस पाहिजे स्किनला. त्यानंतर मॉइश्चरायझर is compulsory, compulsory. पण तुम्ही जर कोणतं सीरम वापरत असाल, दोन, आता आजकाल मी पाहिलं की मल्टिपल सीरम्स वापरतात, त्याने काय होतं माहिती, एकही सीरमचं काम होत नाही.
Because you are layering it up with multiple serums. एक कोणतं तरी कंटिन्यू ठेवा. मला पर्सनली व्हिटॅमिन सी खूप आवडतं, त्याचे रिझल्ट्स पण आहेत आणि आपण खूप इम्पेशंट झालो आहे. अच्छा, 2 दिवस लावलं नाही, चेंज, ब्रँड पण चेंज करतो आपण, लगेच सीरम चेंज करतो, असं नका करू. व्हिटॅमिन सी हे खूप हेल्दी आहे आणि प्रत्येक सीरमचा रिझल्ट येतो त्याला 11-12 दिवस तुम्हाला नॉनस्टॉप, म्हणजे 2 वीक्स असं म्हटलं जातं की ते यूज करा, मग त्याचे रिझल्ट्स दिसतात. सो माझं गो टू आहे व्हिटॅमिन सी. ते लावा, लावून सोडा आणि मग मॉइश्चरायझर लावा आणि झोपा, किंवा एखादं नाईट क्रीम असेल तुमच्याकडे, पण जे हायड्रेटिंग असेल. ड्राय होणार असेल तर नेक्स्ट डे उठून पूर्ण स्किन ड्राय होईल. जे स्किन पील करतं ते लावू नका रात्रीचं, कारण त्याने रॅशेस पण येतात, इचिंग होतं आणि मग त्याचं सोल्युशन मिळत नाही. Then again we go to doctors. So मला वाटतं खूप टच न करता जे नॅचरल म्हणजे रेग्युलर आहे ना गोष्टी, मेडिकेटेड सनस्क्रीन्स, मॉइश्चरायझर्स, ते लावा. माझं तर हे फेवरेट आहे. जर तुम्हाला पटत असेल तर एकदा वापरून बघा. तर हा होता माझा What's in my makeup pouch segment with itsmajja Marathi. तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की सांगा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.